पाकड्यांच्या निशाणावर आहे. विमानतळ उद्ध्वस्त करण्याचा पाकड्यांचा डाव हाणून पाडलाय. भारतीय सैन्यानं पाकड्यांचं रॉकेट पाडलंय. स्फोटाचे आवाज आल्यानं ब्लॅकआउट करण्यात आलंय. त्यामुळे मोठी बातमी सध्या जम्मू काश्मीरमधून समोर येते. जम्मू काश्मीरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलं तर पाकड्यांच्या निशाण्यावर सध्या जम्मू विमानतळ असल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज सर, मोठी घटना सध्या जम्मू काश्मीरमध्ये घडलेली आहे. जम्मू विमानतळ पाकड्यांच्या निशाण्यावर, काय अधिक माहिती?
भारतानं पुन्हा एकदा पाकड्यांना तोंडावरती आपटले असंच म्हणावं लागेल, कारण या पहलगाम मधल्या भेकड हल्ल्यानंतर पुन्हा एकदा पाकड्यांनी भेकड करण्याचा भारतावरती प्रयत्न केला. टार्गेट होतं भारताचं वैभव असलेल्या जम्मू काश्मीर मधलं एअरपोर्ट, मात्र ते भारतीय एअर डिफेन्स सिस्टीम जी आहे ती ऍक्टिव्ह झाली आणि पाकड्यांचे भारतावरती हल्ला करण्याचे इरादे हवेतच त्यांनी जे आहेत ते उद्ध्वस्त करून टाकले. आठ ड्रोनच्या माध्यमातून त्यांनी ऍक्टिव्ह हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांना या गोष्टीची कदाचित त्यांच्या इंटेलिजन्सला माहिती नव्हती की भारताची एअर डिफेन्स सिस्टीम ही इतकी प्रचंड सक्षम आहे की पाकड्यांकडनं केल्या जाणाऱ्या ड्रोनचा हल्ला त्यांनी अगदी सहजरित्या जो आहे तो परतवून लावला आणि पाकड्यांना पुन्हा एकदा तोंडावर पाडलं नाही तर पायाला धरून तोंडावरती आपटलं असं म्हणावं लागेल. अंकिता
निश्चित पंकज सर, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की पहिले दहशतवादी हल्ला असेल त्यावरती भारतानं प्रत्युत्तर दिलं ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर, पाकिस्तानकडून सातत्यानं सीमावर्ती भागात कुरापती सुरू आहे. आता या पद्धतीनं हवाई हल्ला जो भारतानं हाणून पाडलाय, आता भारतीय हवाई दल असेल, सैन्य असेल, कशा पद्धतीनं सज्ज करण्यात येईल?
अंकिता, पहलगामवरच्या हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर ही ऍक्शन नव्हती तर रिॲक्शन होती. आता सुद्धा पाकिस्ताननं पहिला हवाई हल्ला केला, त्यांचे एस फोर हंड्रेड हे मिसाईल्स त्यांनी डागले आणि भारताच्या प्रचंड सक्षम असलेल्या एअर डिफेन्स सिस्टीमनी ते मिसाईल हवेतच उडवून लावले. जम्मू एअरपोर्टवरती हल्ला करण्याचा त्यांचा हा प्रयत्न होता. आता तिकडे हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीरमध्ये ब्लॅकआउट केल्याची दृश्य आपण बघतोय. हवेमध्ये गोळे दिसत आहेत आणि तिकडे उद्ध्वस्त झालेली पण काही दिसतंय, ब्लास्ट होताना दिसतोय. हे ब्लास्ट म्हणजे पाकड्यांचे अगदी नापाक इरादे आपण म्हणू शकतो, भेकड इरादे म्हणू शकतो. त्यांना हवेतच उद्ध्वस्त केलंय. भारतीय हवाई दल सक्रिय होताना दिसतंय. भारताची जी अत्यंत सक्षम आणि ताकदवान हवेतला हल्ला परतवून लावणारी एअर डिफेन्स सिस्टीम आहे, त्या एअर डिफेन्स सिस्टीमचा भाग जो आहे तो भारतानं ऍक्टिव्ह केला आणि पाकिस्तानचे जे भेकड इरादे होते ते हवेतच संपवून टाकले. जम्मू काश्मीरमध्ये लोकांना घरातच थांबण्याचे आदेश दिलेले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये हाय अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. सीमाच्या भागातली काही लोक जी आहेत त्यांना काही ठिकाणी सुरक्षित स्थळी सुद्धा हलवण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी पाकड्यांकडनं गोळीबार करण्यात आला आणि त्या गोळीबाराला भारतीय सैन्यांनी अगदी सक्षमतेने उत्तर दिले असं आपण म्हणू शकतो. पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतानं आता दुसरा डावही त्यांचा उधळून लावलेला आहे. त्यांच्या वर्मावरती घाव घातला. पाकिस्तान ज्या दहशतवादी कारवाया करतं त्याचे मूळ जे होतं ते अझहर मसूद असेल किंवा इतर लोकांची जी दहशतवादी तळ होते, जो पाकिस्तानचा जीव होता असं आपण म्हणू शकतो, त्या वर्मावरतीच पाकिस्तानच्या घाव घातला. आणि आता पाकिस्ताननी जो हल्ला केलाय तो परतवून भारताकडनं लावला जातोय. आणि भारत अजूनही कुठे मोठ्या ताकदीने हल्ला केला पाकिस्ताननी तरी सुद्धा भारत यंत्रणा सक्षम आहे. भारतीय शासन, प्रशासन आणि भारतातले सगळे पक्ष हे राजकीय शक्ती एकवटून पाकिस्तानच्या विरोधात भारत सरकारच्या मागे, भारतीय आर्मीच्या मागे, एअरफोर्सच्या मागे आणि भारतीय नेव्हीच्या मागे ठामपणे उभे आहेत. त्यामुळे भेकर हल्ले जे पाकिस्तानकडनं करतायत त्याला बेचिराख करण्याची क्षमता भारतीय तिन्ही दलांमध्ये प्रचंड क्षमता आहे.
निश्चित. ज्या प्रकारे आपण अगदी काही वेळापूर्वी पाहिलं तर भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह देखील म्हणाले होते की ऑपरेशन सिंदूर हे अजूनही सुरूच आहे. आता त्यातच पाकिस्ताननं जम्मू विमानतळाला हे लक्ष्य केलं होतं आणि हा हल्ला केला. यातच आता भारताकडून या ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानला कशा पद्धतीनं प्रत्युत्तर देण्यात येऊ शकतं?
अंकिता, सगळ्यात आधी म्हणजे आपण सांगू शकतो की एस फोर हंड्रेड ही एअर डिफेन्स सिस्टीम आहे भारताची. त्या एअर डिफेन्स सिस्टीमला ऍक्टिव्ह करून हे ड्रोन जे आहेत ते पाडलेले आहेत भारतानं. ह्याच्या पुढे आज भारतातल्या वेगवेगळ्या नेत्यांकडनं, काही माजी लष्कर अधिकाऱ्यांकडनं पिक्चर अभी बाकी आहे किंवा अजून येणाऱ्या भविष्यकाळात असे उत्तर दिलं जाऊ शकतं अशा पद्धतीचे एक्सपोर्ट्स आपल्याला पाहायला मिळाल्या. त्याच्यानंतर आता पाकिस्ताननी जो हल्ला केला त्याला हवेतच उडवून लावलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये ऑपरेशन सिंदूर हे अधिक ठळकपणे पाकिस्तानच्या जे नापाक इरादे आहेत त्याला नेस्तनाबूत करण्यासाठी वापरलं जाईल.
निश्चित.
सगळ्यात महत्वाचा अंकिता मुद्दा हा इकडे अधोरेखित करण्यासारखा आहे की भारतानं हल्ला जो केला होता तो
नक्कीच पंकज सर, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवतेय. त्यामुळे भारतानं हा जो रॉकेट हल्ला आहे तो परतून लावलेला आहे, हाणून पाडलेला आहे. याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर जोडले गेलेले आहेत. शैलेंद्र सर, मोठी घटना सध्या समोर येते. पाकिस्ताननं जम्मू विमानतळावरती हल्ला केला, मात्र भारतीय सैन्यानं हा हल्ला आता हाणून पाडलेला आहे. काय प्रतिक्रिया द्याल?
पाकिस्तान हा जाणीवपूर्वक कालपासनं ह्या संघर्ष वाढवण्याचा, म्हणजे ज्याला एस्केलेशन आपण असं म्हणतो, हे जाणीवपूर्वक वाढवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी तो जे टार्गेट निवडतायत ते प्रामुख्याने जम्मू आणि काश्मीरमधले टार्गेट ते निवडत आहेत. जम्मू काश्मीरमधले सिव्हिलियन्स म्हणजे नागरी वस्त्यांवरती हल्ले करणं, विमानतळावरती हल्ले करणं हा त्यांच्या योजनेचा भाग आहे. असं करण्याच्या माध्यमातून जम्मू आणि काश्मीरमध्ये एक प्रकारची लोकांमध्ये दहशत निर्माण करणं हा त्याच्यातला एक भाग आहे. दुसरं, असं केल्याने संपूर्ण जगाचं लक्ष जम्मू काश्मीरकडे जातं, जेणेकरून पाकिस्तानचा जो गेल्या अनेक वर्षांपासून किंवा दशकांपासून जो प्रयत्न आहे जम्मू आणि काश्मीरचं जागतिकीकरण करण्याचा, ते प्रामुख्याने पाकिस्तानचा उद्देश सफल होतो, त्यामुळे तो असा प्रकारचा प्रयत्न करता आहे. पण हा प्रयत्न अत्यंत केविलवाणा आहे. भारताने या क्षेत्रामध्ये एस फोर हंड्रेड ही अँटी बॅलिस्टिक मिसाईल सिस्टम जी आपण रशियाकडनं आयात केलेली आहे ती ऍक्टिव्हेट केलेली आहे. ती ऍक्टिव्हेट केल्यामुळे त्यांचे सर्व ड्रोन्स, त्यांचे क्षेपणास्त्र निष्प्रभ होत आहेत, त्यांना इंटरसेप्ट हे तात्काळ करता येत आहे. मात्र पाकिस्तान ज्या पद्धतीने प्रयत्न करतो आहे याच्यावरनं पाकिस्तानला हा संघर्ष वाढवायचा आहे. पाकिस्तान आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन करतो आहे. त्यामुळे भारत कदाचित आज आपण ज्या पद्धतीने रावळपिंडी असेल किंवा लाहोर असेल इथं त्यांची जी एअर डिफेन्स सिस्टम निष्प्रभ केली, मला असं वाटतं जर पाकिस्तान त्याच्या ह्या सगळ्या कृत्यांपासून परावृत्त झाला नाही तर भारताकडनं कदाचित येत्या काळामध्ये आणखीनही प्रचंड मोठा दणका जो आपण सिंदूर फेज टू आसपास सुरू केला तो कदाचित सिंदूर फेज थ्री किंवा फेज फोर पण भारताला करावा लागू शकतो.
निश्चित. शैलेंद्र सर, ज्या पद्धतीनं आता माहिती समोर आली आहे की ज्यावेळी हा हल्ला झाला त्यावेळी स्फोटाचे आवाज आल्यानं या संपूर्ण परिसरामध्ये विमानतळ असेल जम्मूच्या परिसरात ब्लॅकआउट करण्यात आला. ज्यावेळी अशा पद्धतीनं हवाई हल्ला करण्यात येतो त्यानंतरची आपल्या सैन्याकडूनची प्रतिक्रिया कशा पद्धतीनं असते, कुणालाही काही इजा होऊ नये या पद्धतीसाठी कशा पद्धतीनं काळजी घेतली जाते?
ज्या वेळेला अशा स्वरूपाने ड्रोन अटॅक, क्षेपणास्त्रांच्या माध्यमातून अटॅक हे प्रामुख्याने केले जातात, विशेष करून ड्रोनच्या माध्यमातून केले जातात, त्यावेळेला अशा स्वरूपाने ब्लॅकआउट म्हणजे जेणेकरून आपले जे नागरी वस्त्यांची ठिकाणं आहेत ते ड्रोनच्या रेंजमध्ये येऊ नयेत किंवा ते दिसू नयेत या दृष्टिकोनातून केलेली ही प्रिकॉशनरी मेजर असते. आणि हा एकूणच आपल्या जो मिलिटरी एक्सरसाइज आहे सिव्हिलियन्सकडनं होण्याचा त्याचा एक भाग म्हणून ह्या गोष्टी केल्या जातात. ह्या प्रिकॉशनरी मेजर्स असतात. या प्रिकॉशनरी मेजर्स करण्याबरोबरच आपण ज्या पद्धतीने आपली एकूणच पाकिस्तानची जे ड्रोन्स आहेत आणि क्षेपणास्त्र ते निष्प्रभ आपण आपण करतोय, कारण आपली रडार सिस्टम अत्यंत ऍडव्हान्स आहे, एस फोर हंड्रेड सिस्टम अत्यंत ऍडव्हान्स आहे आणि त्यामुळे पाकिस्तानचं या सिस्टम पुढे काही चालताना दिसून येत नाहीये. पाकिस्तानचे जे सगळे आयुध आहेत, शस्त्रास्त्र आहेत, ड्रोन्स आहेत, क्षेपणास्त्र आहेत, फायटर प्लेन्स आहेत, प्रामुख्याने चायनाने प्रोव्हाइड केलेले आहेत आणि ते ह्या संपूर्ण संघर्षामध्ये भारताच्या पुढे कुचकामी ठरताना दिसून येत आहेत.
निश्चित. जसा शैलेंद्र सर आपण देखील उल्लेख केला की भारताचं सुदर्शन चक्र म्हणजे एस फोर हंड्रेड हे कशा पद्धतीनं भारतासाठी एक महत्वाचा पैलू आहे. ज्या पद्धतीनं पाकिस्तान सातत्यानं हल्ले करतंय, कुरापती करतंय, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी हे सुदर्शन चक्र कशा पद्धतीनं आणखी चांगल्या पद्धतीनं कार्यरत करू शकतं?
तर बघा, एस फोर हंड्रेड ही जगातली अत्यंत advance anti ballistic missile system आहे, एअर डिफेन्स सिस्टम आहे. ज्या वेळेला या याचं काम असतं की जेव्हा शत्रू राष्ट्राकडनं अशा प्रकारचे ड्रोन्स येतात किंवा अशा प्रकारचे मिसाईल्स येतात त्याला तात्काळ ही जी सिस्टम आहे ती त्याला आयडेंटिफाय करते आणि त्याला इंटरसेप्ट करणं, इंटरसेप्ट करून त्याला न्यूट्रल करणं, अशा दोन प्रकारचे कार्य ह्या सिस्टमकडनं होतात. ही सिस्टमची रेंज ही अत्यंत मोठी आहे. साधारणतः दोनशे किलोमीटर पर्यंतचे सुद्धा रडार किंवा विमानं, फायटर प्लेन्स असतील किंवा क्षेपणास्त्र असतील, त्यांना इंटरसेप्ट करणं आणि त्यांना निष्प्रभ करणं, न्यूट्रलाइज करणं, या दोन्हीच्या दृष्टिकोनातनं ही अत्यंत ॲडव्हान्स सिस्टम ही आहे. जगामध्ये फार कमी देशांकडे अशा स्वरूपाची ॲडव्हान्स सिस्टम असल्यामुळे ती ऑलरेडी आपल्याकडे अशा तीन एस फोर हंड्रेड सिस्टम आहेत, त्याच्यात वेस्टर्न बॉर्डरवरची आपण ॲक्टिव्हेट केलेली असल्यामुळे अशा स्वरूपाचे जे अटॅक पाकिस्तानकडनं होत आहे ते न्यूट्रल करण्यामध्ये आपल्याला मदत होते.
निश्चित. शैलेंद्र सर, ज्या पद्धतीने आपण पाहतोय की जम्मू विमानतळ जे खरं तर जम्मू काश्मीरचा एक महत्वाचा भाग आहे, त्या ठिकाणी पाकिस्ताननं निशाणा ठेवला आणि या पद्धतीनं हवाई हल्ले केले, भारतानं ते हाणून पाडले. मात्र पाकिस्तानकडून कुठेतरी आता भारताशी युद्ध करायचंय अशी थेट चिन्ह देऊ लागले, त्यामुळे हे युद्ध होऊ शकतं का?
नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये आता ज्या पद्धतीने पाकिस्तानने आपल्या नागरी वस्त्यांवरती हल्ले करायला सुरुवात केली आहे, विमानतळांवरती हल्ले करायला सुरुवात केलेली आहे, युनिव्हर्सिटीज किंवा अशा स्वरूपाचे काही नागरी वस्त्या ज्या ठिकाणी आहेत किंवा इन्फ्रास्ट्रक्चर आहे अशा ठिकाणी हल्ले करायला सुरुवात केलेली आहे. याचाच अर्थ असा होतो की पाकिस्तानला सगळं एस्केलेट करायचं आहे, वाढवायचं आहे आणि त्यांना याची कल्पना नाहीये की आज आपण सिद्ध केलेलं आहे सिंदूर फेज टू मधनं.